नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी निमित्त उपवासाची झटपट तयार होणारी साबुदाणा खिचडी. चला तर जास्त वेळ वाया नाही घालता आपण साहित्याकडे वळूया. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम साबुदाणा भिजवून घेतला सात ते आठ तासासाठी. हे बघा, भिजल्यानंतर साबुदाणा किती मोकळा झालेला आहे. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले. तीन मीडियम साईजचे कच्चे बटाटे अशा प्रकारे कट करून घेतले, छोटे छोटे पीस करून. इथे मी बॉईल न करता बटाटे यूज करणार आहे साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी. चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. दीड चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. प्रथम आपल्याला शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा आहे साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये आता भाजलेले शेंगदाणे ॲड करून घ्यायचे. आता इथे आपल्याला छान बारीक कूट करून घ्यायचा आहे. आता इथे साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये चार ते पाच चम्मच ऑइल टाकलं. आता आपलं ऑइल पण छान गरम झालं. या स्टेजला हिरवी मिरची ॲड करून घ्यायची. तुम्ही जर उपवासाला जिरे वगैरे खात असाल तर तुम्ही ते पण ॲड करू शकता तिथे, पण इथे मी जिरे स्किप केलेले आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे आपली हिरवी मिरची छान फ्राय झाली. आता या स्टेजला आपण बटाटे ॲड करून घेऊया. बटाट्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून खाताना फिक्के वगैरे लागणार नाही. आपण इथे बटाटे कच्चे यूज करत आहोत साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी, त्यामुळे आधी आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे आहे ऑइलमध्ये. आता यावर झाकण ठेवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले बटाटे छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून झाले. झटपट साबुदाणा खिचडी बनवायची असेल आणि बटाटे बॉईल करायला वेळ नसेल तर तुम्ही ही अशा प्रकारे साबुदाणा खिचडी करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते बटाटे फ्राय केल्यानंतर किती लवकर शिजलेले आहे. हे बघा, सहज मॅश होत आहे बटाटे. आता बटाट्यामध्ये आपण लाल मिरची पावडर ॲड करून घेऊया. मिरची पावडर मिक्स करून घ्यायचं एकदा. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट.
आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण छान मिक्स करून घ्यायचं आहे बटाट्यामध्ये. हे बघा, शेंगदाण्याचं कूट छान मिक्स झाला आता. आता या स्टेजला चवीनुसार मीठ ऍड करून घेऊया. आपण बटाटे फ्राय करताना पण सुरुवातीला थोडंसं मीठ ऍड केलं होतं, त्यामुळे यावेळेस थोडंसं मीठ सांभाळूनच टाकायचं, जेणेकरून खारट वगैरे होणार नाही आपला साबुदाणा. आता आपलं सर्व साहित्य रेडी आहे. आता यामध्ये आपण भिजलेला साबुदाणा ऍड करून घेऊया. साबुदाणा छान मिक्स करून घ्यायचा सर्व साहित्यामध्ये. हे बघा किती छान कलर आलेला आहे साबुदाण्याला. आता आपण साबुदाण्यावर झाकण ठेवून घेऊया आणि त्याला छान चार ते पाच मिनिटं शिजून देऊया. त्यानंतरच आपण चेक करणार आहोत शिजला की नाही साबुदाणा. इथे मी साबुदाणा शिजवण्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर जर आपण साबुदाणा शिजवण्याचा प्रयत्न केला तर आपला साबुदाणा जळण्याची शक्यता असते. आता तुम्ही बघू शकता आता आपला साबुदाणा किती छान फुगलेला आहे. हे बघा, झाकण ठेवल्याच्या नंतर अधूनमधून हलवून घ्यायचं, जेणेकरून कढाईला साबुदाणा लागणार नाही खाली तळाला. हे बघा किती मोकळा साबुदाणा तयार झाला आपला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.